ह्या 2 बटाट्यांपासून मी 6 Dabeli बनवली आहे. बटाट्यांची साईज तर तुम्हाला दिसलीच असेल, विश्वास नाही बसणार एवढी सोपी रेसिपी आहे. तर काय करायचं की पॅनमध्ये तेल घ्यायचं, त्यात हळद टाकली मी एकदम चुटकी भरून, अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकली, 2 चमचे मी टाकलेला आहे Dabeli मसाला. आता इथं मी क्वांटिटी आहे ती कमी घेतली आहे, कारण मी फक्त 6 Dabeli बनवली आहे, कारण माझे बटाटे आहेत ते एकदम लहान साईजचे आहेत आणि त्यामुळं मी थोड्याशाच प्रमाणात मसाला घेतला आहे. जर जास्त प्रमाणात तुम्हाला बनवायचा असेल तर नक्कीच ह्याची क्वांटिटी तुम्ही वाढवू शकता. नंतर त्याच्यामध्ये मी पाणी घातलं आहे. पाणी किती घालायचं तर अर्धी वाटीपेक्षा कमी घालायचं आहे, म्हणजे बटाटे एकदम सुकी अशी भाजी करतो ना तशा प्रकारे नाही झालं पाहिजे, थोडंसं असं वलसर राहिलं पाहिजे आणि मसाले पण जळता कामा नयेत म्हणून पाणी घालायचं. जे तुम्हाला बटाटे दाखवले ते एकदम छोट्या साईजचे होते, तुम्ही बघितलंच असेल, ते मी असे ग्रेट करून टाकले, स्मॅश करून हे टाकू शकता आणि बस ह्यात मिक्स करायचं. आणि थोडीशी मी कोथिंबीर टाकली आहे याच्यामध्ये, अर्धा चमचा आता आपल्याला इथं चिंचेची चटणी टाकायची आणि हा मसाला एकदम तयार झाला आहे. म्हणजे आपण खरंच दाबेलीवाल्यापाशी जाऊन आपल्याला Dabeli खाण्यात पण जेवढा वेळ लागणार नाही ना, म्हणजे वेळ लागेल ना तेवढंच आपल्याला घरी बनवून देखील आपण खाऊ आणि ते पण कितीही, एक नाही कितीही प्रमाणात खाऊ शकता. तर बघा ही अशा प्रकारे आपला मसाला तयार झाला पाहिजे. तर इथं पावाची माझी 8 ह्याची लादी आहे, तर मी आता 4च बनवतीये आणि नंतर जर एक्स्ट्रा पाहिजे असेल त्यावेळेस मी बनवून खाणार आहे, म्हणून मी 4 घेतलेत पाव. आणि ह्याला मी असं मधून कट करते. आता एक एक पाव मी असा कट करत नाही बसणार, कारण आपण घरीच बनवतोय, मग मसाला खूप सारा झाला पाहिजे आणि चारही बाजूला लागला पाहिजे, म्हणून मी अशा प्रकारे कट करून घेतलेलं आहे याला. आणि याच्यावरती लावतीये चिंचेची चटणी. आता हे घरीच बनवतोय म्हटल्यानंतर खूप साऱ्या चटण्या तर काय मी करून ठेवल्या नाहीत, म्हणजे जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही लसणाची चटणी देखील याला लावू शकता, पण माझ्याकडं ऑलरेडी चिंचेची चटणी आहे म्हणून मी फक्त तीच लावली आहे. आणि पण खूप छान अशी टेस्ट आली. खरं सांगायचं तर मला बाहेरच्यापेक्षाही छान अशी चव या दाबेलीची आली. आता बघा भरपूर अशी भाजी टाकायची, म्हणजे तुम्हाला दाबेलीतला मसाला कितपत आवडतो त्यानुसार आपल्याला हा मसाला घालून घ्यायचा आणि चारही बाजूला लावून घ्यायचा आहे. दाबेलीवाला काय करतो, एका साईडनी कट करतो आणि एक चमचा भरून भरतो, तर आपण घरीच बनवतोय म्हणून चारही बाजूनी लावून घ्यायचं. आता इथं काय करायचं, शेंगदाणे टाकायचे. आता ते घरचेच शेंगदाणे आहेत ना, मग कितीही टाका, ज्यांना जेवढे आवडतात त्यानुसार टाका. तर भरपूर सारे शेंगदाणे टाकायचे, भरपूर सारा कांदा टाकायचा, कोथिंबीर टाकायची. जर डाळिंबाचे दाणे असतील तर तेही नक्की टाका. आता माझ्याकडं नव्हते म्हणून मी टाकली नाही. टुटी फ्रुटी आवडत असेल तर तेही टाकू शकता, पण मला आवडत नाही, माझ्याकडं होती देखील पण मी घातलेली नाही कारण मला आवडत नाही. आणि हे आपलं बंद करून असं म्हणजे ते पाव त्याच्यावरती ठेवून साईडला ठेवून द्यायचं आहे. आणि हे जे प्लेटमध्ये आहे ते आपल्याला काय करायचं आहे, पाव जेव्हा आपण शेकतो ना त्यावेळेस गरम गरम शेकल्यानंतर शेव असं बुडवतात की नाही पाव, त्याच्यासाठी मी हे तयार केले. म्हणून मी शेव घेतली, कांदा, शेंगदाणे आणि सुकं खोबरं असतं ते टाकून मिक्स एका प्लेटमध्ये अगोदरच करून ठेवले.
तवा तापलेला होता, बटर घातलं एक चमचा भरून. आता हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला बरं का बटर, तुम्हाला किती आवडतंय त्यानुसार. आणि बस हे पाव ठेवून द्यायचे. आता एक एक पाव ठेवण्यापेक्षा म्हणून मी अशी आयडिया केली की हे चारही एकत्रच बनवायचं आणि खरंच ही आयडिया खरंच सोपी ठरली माझी. बास सगळीकडून तूप लावायचं आणि हे पाव एकदम अलगद असे आपल्याला, कारण आपण सगळीकडून कट केलंय ना म्हणून हे निसटू शकतं. एकदम अलगद अशी साईड ह्याची पलटी करायची आणि सगळ्या बाजूनी याला तूप लावून मी परत अजून चारही बाजूनी, म्हणजे हे चार कोपरे दिसतात ना त्याला अशा प्रकारे म्हणजे हात लावून शेकून घेतलं सगळीकडून. पण जे नवीन असतील त्यांनी काय असं करू नका, भाजतात हे आम्हाला सवय झाली आहे म्हणून आम्हाला ठीक आहे, पण जे नवीन आहेत कुक करतात त्यांना नक्कीच पोळेल, त्यामुळं त्यांनी फक्त असं दोन्ही साईडनी भाजून घेतलं तरीही चालेल. छान पाव शेकलेत आणि मी त्याचे 4 तुकडे केले. आणि हे जे आपण अगोदर शेव वगैरे कांदा टाकून सगळं मिक्स करून ठेवलं होतं ना, त्याला त्याच्यामध्ये हे पाव सगळीकडून असे हे करून घ्यायचे, डीप करून घ्यायचे आणि सगळ्या बाजूनी लावून घ्यायचे. चारही बाजूनी लावले तरीही चालतील, कारण आपण सगळीकडून कट केलं होतं. आणि खूप सारे शेंगदाणे वगैरे पण तुम्ही टाकू शकता. एकदम सोपी रेसिपी, नक्की ट्राय करा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि हां सबस्क्राईब करायला काय विसरू नका.